Here we go.
Hi, hello, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजपासून ना आपण दादांचंसुद्धा स्वागत करणार आहोत आणि काकांचं, काकूंचंसुद्धा आपल्या ब्लॉगच्या स्टार्टिंगला स्वागत करणार आहोत. कारण दरवेळेस ना फक्त ताईंचं स्वागत केलं जातं, आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांचं. तर काही दादांना राग आला की त्यांनी अशी कमेंट केली की ताई तुमचे ब्लॉग फक्त तुमच्या ताईच नाही, तुमचे म्हणजे आम्ही तुमचे भाऊसुद्धा पाहतोय, तर फक्त तुम्ही असं नका समजू की तुमचे ब्लॉग फक्त ताईच पाहतायत. तर मग म्हटलं चला असू द्या, सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? काही काकू पाहतात, काही काका पाहतात, काही दादासुद्धा पाहतात. पण आम्ही बोलताना थोडंसं चुकीचं बोलत होतो की सगळ्या गोडताईंचं स्वागत आहे असं आम्ही म्हणत होतो. पण आजपासून सगळ्यांचं स्वागत केलं जाईल आपल्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यात अगोदर ना कालच्या काही कमेंट्सचे आपण उत्तरं देऊयात, कारण आजपासून ना सगळ्या ज्या कमेंट्स येतात डेलीच्या दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये स्टार्टिंगलाच त्याचे उत्तरं दिले जातील. तर पहिली कमेंट अशी होती की आंब्याची रोपं तुम्ही कुठून आणली? तर म्हणजे 2-3 कमेंट्स होत्या आंब्याच्या झाडांबद्दल. तर आमचे ते रिलेटिव्ज आहेत, नगर पुणा हायवेवरती सद्गुरू हायटेक नर्सरी एक आहे, तिथनं आम्ही आमचे सगळं पण झाडांचं जे प्लांटेशन आहे त्यांनीच केलेलं आहे. आणि त्यांच्या नर्सरीचा व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पण त्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये जाऊन चेक करू शकता चॅनलमध्ये जाऊन. आणि ज्यांना पाहिजे हायवेवरतीच नर्सरी आहे, तिथं जाऊन तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर मग दुसरी एक कमेंट अशी होती की ताई बेलाचं झाड नाही आहे का तुमच्याकडं, लिंबाचं झाड नाही दिसलं. तर हो, लिंबाची पण 2-3 झाडं आहेत, बेलाची सुद्धा 3 झाडं आहेत लावलेले. तर सगळे झाडं आहेत, ठराविक काही झाडं नाही आहेत. बाकीचे जे पर्टिक्युलर जे आपल्याला वापरात आहेत डेली ते फळांचे वगैरे सगळी झाडं आम्ही लावलेली आहेत. त्यानंतर पुढची कमेंट की बरेच जणांना चष्म्याचा नंबर स्वातीचा जो घालवला त्या डॉक्टरांचा कॉन्टॅक्ट नंबर मागतात. तर तुम्ही म्हणजे सर्च करू शकता गुगलवरती कांकरिया डॉक्टर म्हणून, तिथे तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल. आता पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर आमच्याकडे नाही आहे, कारण स्वातीची जी फाईल होती त्याच्यावरती आहे आणि ती फाईल कुठेतरी लांबवरती ठेवून दिलेली आहे. तर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपोआप सापडेल. आणि जसं की मला जर सापडला तर मी एवढ्यामध्ये देण्याचा प्रयत्न करेल. पण डॉक्टर कांकरिया खूप फेमस डॉक्टर आहेत. नगरमध्ये कापड बाजारामध्ये आशीर्वाद चिवड्याच्या शेजारी त्यांचं हॉस्पिटल आहे. तुम्ही तिथं गेल्यावर विचारलं तरी कुणीही तुम्हाला सांगेल.
आणि इथे ना सगळे भांडे लावायचं काम चाललेलं आहे. भांडी सुकली तर रात्रीच ठेवली होती घासून, कारण ओली ट्रॉलीमध्ये लावत नाही. तर मग ग्लास वेगळे, तांबे वेगळे असं काढून घेत असतो आम्ही, कारण प्रत्येक वेळी ट्रॉली मग खोलावा लागत नाही, थोडीशी आपली झंझट कमी होते, काम वाचतं. तर प्लेटा वगैरे सगळं असं साईडला अगोदर सेपरेट सेपरेट करून फक्त ट्रॉली खोलून मग त्यामध्ये सगळं असं पटकन एक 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 टाकून देत असतो, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळी ट्रॉली खोलायची गरज लागत नाही. आणि एका ताईंनी ना बऱ्याच वेळा कमेंट केली की ताई, ज्या तुम्ही पापड्या बनवल्या होत्या तांदळाच्या, त्या तुम्ही तळूनच दाखवल्या नाही. तर ती कमेंट आमच्याकडनं दोनदा वाचल्या गेली, पण ते कसं लक्षातूनच गेलं. त्या पापड्या तळल्यासुद्धा आम्ही बऱ्याच वेळा, पण ते तळून दाखवायचंच कसं काय आमच्या दोघींच्या पण माइंडमध्ये नाही राहिलं ते कामाच्या नादामध्ये. तर मग आज ती पापडीसुद्धा तळून दाखवतो. त्या ताई थोड्याशा नाराज झाल्या, म्हटलं ताई मी खूप वेळा कमेंट केली पण तुम्ही काय रिप्लाय दिला नाही. तर ते ताई जर पाहत असतील तर पुढं पापडीसुद्धा तळून दाखवतोय. तर हा आमच्या घरातला सगळ्यात अँटिक आणि खूप हायलाईट असा पीस आहे हॉर्सचा, विथ लॅम्प पण आहे त्याला आणि खूप छान दिसतो हा. भिंतीची अगदी त्यांनी आमच्या हॉलला म्हणजे एक छान असं लुक आलेला आहे. सेपरेट एकच शोपीस लावलेला आहे आम्ही हॉलमध्ये, जास्त पेंटिंग वगैरे असलं काही लावलेलं नाही आहे. कारण काय होतं, आपण जर जास्त गचगच आणि गर्दी केली पेंटिंगची वगैरे तर काय होतं ना, पाली वगैरे घरामध्ये जास्त प्रमाण पालींचं होतं, त्यांना लपण्यासाठी अंडी घालण्यासाठी थोडीशी जागा मिळते. त्याच्यामुळे पेंटिंग वगैरे शक्यतो जास्त गर्दी केलीच नाही पाहिजे आपण आपल्या घरामध्ये. नॉर्मल असे जे थोडेसे अँटिक पीस असतात एखाद दोन, ते जरी लावले तरी छान असं लुक येतं, जास्त गदर केलाच नाही पाहिजे. तर छान असं किचन आता स्वच्छ झालंय. स्वातीचं बाकीचं काम आवरूपर्यंत माशांसाठी थोडासा स्प्रे मारते मी, 2-3 टाईम मारला तरी कमीच आहे आजकाल, पण थोड्याशा पहिल्यापेक्षा कमी झाल्यात. दुपारच्या वेळेनंतर जास्त येतात, बाकी मॉर्निंगला कमीच असतात, म्हणजे नसल्यापैकीच असतात. तर मग आता स्प्रे मारून छान असं मी परत क्लीन करून घेते. तर एका ताईंनी ना, आपल्या सबस्क्रायबर ताईंनी मला सुनी फिनेलचं नाव सांगितलं होतं, सुन्नी फिनेल. तर ते फिनेल मी आणलंय आणि त्याचं सोल्युशन म्हणजे जे सोल्युशन मी कापूर आणि मिरे टाकून बनवलं होतं, सॉरी लवंगा टाकून बनवलं होतं ना कुटून, तर त्याच्यामध्ये थोडंसं फिनेलसुद्धा टाकलंय. तर त्या फिनेलनी ना खरंच म्हणजे माशांचं प्रमाण कमी होतं, फार कमी होतं. आता आमच्याकडं खूपच येत आहेत आंब्यामुळं आणि लिंबांच्या झाडामुळं, पण पहिल्यापेक्षा फार असं कमी झालं त्या फिनेलनी. तर वापरून पाहू शकता. आणि त्या फिनेलचा सेंटसुद्धा इतका छान येतो ना, खूप मस्त असा वास येतो घरामध्ये, मुंग्या वगैरे पण दिसत नाही. स्ट्रॉंग वास असल्यामुळे मुंग्यांचं प्रमाणसुद्धा कमी होतं. तर ज्या ताईंनी सांगितलं होतं त्या फिनेलबद्दल, तर thank you so much ताई. तुम्ही सांगितल्याच्या नंतर मी ते फिनेल घेऊन आले, मार्केटमध्ये गेले होते तर, आणि म्हटलं चला ट्राय करून पाहावा, तर खूप छान असा रिझल्ट त्या फिनेलचा आलेला आहे. चला आता घरातलं मेन पार्ट किचन आपलं, जे की जास्त खराब होतं स्वयंपाक करून, तर ते छान स्वच्छ झालं की मग सगळंच घर आपलं छान स्वच्छ दिसतं. कारण बाकीच्या ठिकाणी इतका काही वेळ जात नाही हॉलमध्ये वगैरे क्लिनिंगला, किचनमध्येच जास्त वेळ जातो. तर काल जे आंबे उतरून आणले होते ते तसेच आहेत, आणखी त्याला आता पिकू घालायचे आज. तर हॉलसुद्धा क्लीन झालाय मस्त. आमची स्वीटी सिम्बाचा आराम चालू आहे सोफ्यावरती बसून, सिम्बा बेडवरती झोपलाय, स्वीटी इकडे झोपलेली आहे. आणि मस्त सकाळ सकाळ खूप म्हणजे दूध पितात आणि छान असं त्यांचा आराम करायचा टायमिंग असतो.
चांगलं 1:30 ते 2 वाजेपर्यंत छान असे झोपतात ते. ध्रुवणी जर नाही डिस्टर्ब केलं ना तर एका जागेवरनं अजिबात हालत नाहीत. त्यानंतर ना बऱ्याच ताईंनी ही सुद्धा कमेंट केलेली आहे की ताई चेहऱ्यावरचे काळे वांगाचे डाग जाण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर काय आहे ना, वांगाचे डाग घालवण्यासाठी ना मला इतकी काय आयडिया नाही आहे, कारण आमच्या घरात कुणाच्या चेहऱ्यावरती नाही येतं. एका फ्रेंडच्या आहे तर ती बटाट्याचं काहीतरी सध्या ट्राय करते, तर तिला जर रिझल्ट मिळाला ना तर मग मी तो तुमच्याशी शेअर करेन, कारण आत्ताच तो सांगण्यात काय अर्थ नाही, कोणाला फरक पडतोय कोणाला नाही पडत. तिचा जर चेहरा मला क्लीन वाटला एक महिन्यानंतर किंवा एक हप्त्यानंतर, कारण तिने आत्ताच 8 दिवसापूर्वी स्टार्ट केले लावायला, तर मग तिचं जर मला वाटलं की हा हिचा चेहरा क्लीन झाला आहे त्याच वेळेस मी तुम्हाला ते सांगल की हो यांनी फरक पडतोय. तर हे पहा बेडरूममध्ये सगळं अस्तव्यस्त, ध्रुव आणि रुद्र येऊन झोपले होते इथं जरा वेळ, आणि सगळं ब्लँकेट वगैरे सगळं तसंच पडलेलं आहे. AC चालू ठेवून दोघंही बाहेर गेले, सगळ्या लाईट्स वगैरे ऑफ ऑन करूनच गेलेले आहेत. बाहेर दरवाजा पण उघडाच होता. मुलं असेच करतात घरी असल्याच्या नंतर. बाल्कनीचा दरवाजा उघडताच पहा किती हवा येते की बेडशीट अगदी उडायला लागले, कारण 2-4 दिवस झाले चांगले आमच्याकडे इतकी हवा सुटते. दरवाजा जर उघडा ठेवला ना की विचारायचीच सोय नाही, इतकी हवा येते आमच्याकडं. आणि ही जी मॅट्रेस आहे ती खूप अशी म्हणजे उंच मॅट्रेस आहे आणि खूप सॉफ्ट आहे, हॉटेलमध्ये जशी असते तशी. त्यामुळं सॉफ्ट असल्यामुळं काय होतं, ध्रुव आमचा सारखा म्हणजे ह्या रूममध्येच असतो, सारखा उड्या मारत असतो सकाळ संध्याकाळी येऊन. उड्या मारले की मग ती जास्त म्हणजे स्प्रिंगची मॅट्रेस आहे, जास्त सॉफ्ट असल्यामुळे ती खाली गेली की बेडशीट जमा होते. बाकी जी आर्यनच्या रूममध्ये, स्वातीच्या रूममध्ये त्या बेडवरच्या बेडशीट कितीही उड्या मारल्या तरी पण गोळा होत नाहीत, कारण ही जी मॅट्रेस आहे ना ही आम्ही उडीसामध्ये घेतली होती. ही थोडी वेगळ्या क्वालिटीची मॅट्रेस आहे, खूप छान आहे, कम्फर्ट आहे आणि शिवाय आर्थोची आहे, त्यामुळे थोडंसंही काही इकडे तिकडे करण्यात आलं की ती लगेच गोळा होते, कारण त्याच्या आतमध्ये सगळ्या स्प्रिंग आहेत. तर यावरती ना मला एका ताई म्हटलं होतं की ताई इलेस्टिकचे मॅट्रेस तुम्ही वापरा, तर इलेस्टिकच्या मॅट्रेसचा मला अगोदर एक्सपिरियन्स आहे. तर ह्या बेडवरती काही त्या इतक्या अशा फिट बसत नाही, कारण ही मॅट्रेसच खूप मोठी आहे. त्यानंतर बरेचसे काही इयरिंग्स ना खाली घेतलेले तसेच होते ड्रावरमध्ये, ते छान असे मी त्यामध्ये सेट केले. तर आणि हे जे इयरिंग्स होल्डर आहे हे आम्ही घरीच बनवलेलं आहे थर्मोकॉलपासून, तर याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ज्यांना गरज आहे खूप सारे इयरिंग्स घालण्याचा माझ्यासारखा शौक आहे तर घेऊ शकता तुम्ही आणि अशा पद्धतीचं बनवू शकता, जेणेकरून इयरिंग्स सगळे जागेवरती आपल्याला सापडतात आणि समोर सगळे लावलेले असल्यानंतर ना एक आपल्याकडं छान असं कलेक्शन आहे असं पण वाटतं आणि वेळेवरती घालायला अडचण येत नाही, हे घालू की ते घालू असं होत नाही, पटकन हाताला लागतं आणि आपण घालतो. तर आता चालली बेडरूमची सफाई. तर खालची जी सफाई आहे सगळी आंघोळीच्या आधीच करत असतो, तर कारण मग नंतर कपडे वगैरे पुन्हा खराब होतात, धूळ बसते अंगावरती, त्याच्यामुळं मग खालचं जे पण काम असेल ते अगोदर सकाळ सकाळ पटपट केलं जातं.
आणि मग वरची जी कामं आहेत बेडरूममधली वगैरे, बाल्कनीची, झाडांना पाणी, तर ती फ्रेश झाल्याच्या नंतर मग वरची कामं केली जाते. तर सगळ्या याच्यावरती कपडा मारून घेते, कारण आता 2-3 दिवस झाले मारला नव्हता, त्यामुळे हलकी हलकी धूळ बसलेली आहे. बाल्कनीचा दरवाजा उघडताच इतकी छान अशी हवा येते, छान म्हणजे इतकी हवा येते की काही जर असलं वरती तर ते उडूनच जातं, इतकी हवा सध्या चाललेली आहे. त्याच्यामुळे धूळ पण जास्तच येते घरामध्ये. आणि हे पहा बाल्कनीतनं मॉर्निंग व्ह्यू किती छान दिसतोय सकाळचा. तरी पण आता इथं 8:30 ते 9 वाजले, तर छान असं सगळं आता स्वच्छ झालंय. क्लिनिंग बेडरूमची मस्त झाली आहे. तिकडच्या बेडरूमची पण क्लिनिंग चालली असेल स्वातीची. याच्यानंतर सगळ्या झाडांना मला वरच्या पाणी द्यायचं आहे. त्या अगोदर ह्या लाईटबद्दल सांगायचं की ही लाईट तुम्ही का लावली किंवा मग ही लाईट कशाची आहे, अशा मागं कमेंट चालत्या. बेडरूमचं ज्यावेळेस मी क्लिनिंग करत होते एका व्हिडिओमध्ये ते त्यावेळेस, तर ही LED light अशी बेडच्या आतल्या साईडलाच वरनं बसवलेली आहे अशी आम्ही. तर ही का बसवली की ज्यावेळेस म्हणजे बाकीचे लाईट्स ज्यावेळेस आपण रात्रीचं ऑफ करतो त्यावेळेस ना खूप छान असं दिसतं बेडरूममध्ये, खाली खाली लाईट दिसते आणि ते दिसायलाही खूप छान वाटतं. तर आता पहा मी दरवाजे लावून सगळ्या बाकीचे लाईट्स बंद केलेल्या आहेत, फक्त पडदेच आता दिवस असल्यामुळे पडद्यातनं थोडासा उजेड येतोय, पण तरीसुद्धा पहा पाहायला किती छान वाटतंय, बेडरूम किती मस्त दिसतंय. अगदी आतमध्ये एंट्री झाली की खूप सुंदर असं पाहायला म्हणजे डोळ्यांनाच खूप छान वाटतं. आणि रात्री झोपताना बाकीच्या सगळ्या लाईट्स ऑफ असतात, खूप अंधार असतो, त्यावेळेस ही लाईट लावली ना तर खूप छान असं दिसतं बेडरूममध्ये. तर तिकडच्या बेडला सुद्धा आहे आणि ह्या बेडला सुद्धा आहे, फक्त खाली मुलांच्या बेडमध्ये नाही आहे. तर ध्रुवची चाललेली सिम्बा बरोबर जबरदस्ती, त्याला तो म्हणतोय बुंदी खा, आणि सिम्बा काय बुंदी खायना, पण याचं तर चाललंय त्याला मुंडकं पकडून पकडून खायला लावतोय की तू खाल्लीच पाहिजे असं तो म्हणत होता सिम्बाला. स्वातीची पण इकडे चालू आहे सफाई. तर सिम्बाला खाऊ घालून झोपी लावायचं सारखं त्याच्याबरोबर तो खेळत असतो. स्वीटी तर त्याच्या हाती लागत नाही, स्वीटी पळून जाती, पण सिम्बाला आमच्या सवय झालेली आहे ध्रुवची, तर त्याला कितीही लोचलं काही केलं तरी पण तो काही करत नाही बिचारा, आपला शांत पडून राहतो. तर आता इथं झोपी लाव माझं बाळ, माझं बाबू, माझं सोना असं म्हणून त्याला झोपी लावायचं काम चाललंय. बेड व्यवस्थित केलं, त्याला आणून त्याच्यावरती मांडलंय आणि हा आता गाणं म्हणून अगदी गाई गाई अंगाई म्हणून त्याला झोपी लावायचं काम चाललंय. आता एक 5 ते 10 मिनिटानंतरच पूर्ण बेडची सगळी रूमचं सगळं पूर्ण तो सगळीकडे सगळ्या वस्तू पांगवणार आहे. पण आपल्याला एक सवय लागलेली असते सकाळ सकाळ क्लीन करायची घर. माहिती आहे की ध्रुव 15-20 मिनिटात नंतर सगळ्या वस्तू पांगवणार आहे, पण आता पांगवलं तरी पण करावंच लागतं, लहान मुलं घरामध्ये असले की हे सगळं होतं. तर हे पहा मी तर अर्धा तास म्हणलं होतं, पण बेड नीट करून साईडची सफाई करूच तर बाकीचे सगळं ड्रेसिंग टेबल वगैरे आवरूच तर इकडं बेडची सगळी पुन्हा अस्तव्यस्त वस्तू केलेल्या आहे ध्रुवनी, लगेच कुठं काय फेकून रेडी झालाय तो सगळं बिघडवायला. आता ध्रुवचं इथं चाललेलं आहे जेवण. आणि ही पहा कालची जी बुंदी होती इतकीच राहिली आणि सकाळपर्यंत किती छान अशी ती ड्राय झालेली आहे, अगदी मोकळी सळसळीत.
तर काम वगैरे आवरलंय ना, आज निघलो डोंगराला. तर कशासाठी निघलोय तुम्हाला पुढं गेल्यावर कळन. तर हे बघा इकडे सगळी मकाच मका आहे आणि ताई गेली पुढं. अय थांब ना, येऊ दे मला.
हिरवी हिरवी गार मका आहे, कारण की याला सगळं विहिरीचं पाणी आहे, कारण की विहिरीला पाणी चांगलं असतं उन्हाळ्यात आमचं, त्याच्यामुळं हिरवी एवढीच राहील.
आम्ही शॉर्टकटनी चाललोय, तिकडून जायला फार वेळ लागल म्हणून इथूनच चाललोय.
सगळ्यात महत्वाचं कालच्या एका कमेंट्सचं मला उत्तर द्यायचंय, कारण की कालचा जो क्युअर पेडिक्युअरचा जो व्हिडिओ टाकला होता तर त्याच्यामध्ये एक दोन कमेंट्स आल्या की ताई तुम्ही पायामध्ये जोडवे घालत नाहीत का? तर असं काही नाहीये. ताई धर विळा हातात एक मिनिट. तर जोडवे आम्ही दोघीही घालतो आणि पायाचं झालं तर मी माझे जोडवे घालून मग व्हिडिओमध्ये दाखवले. आणि ताईनी जसं की काढून ठेवले होते करण्यासाठी आणि नंतर घातले, पण ती व्हिडिओमध्ये दाखवले नाही. पण आम्ही घालतो दोघी, आता सध्या दोघींच्या पायामध्ये आहे. आणि ऊन खूप झाले, आलोय दोघी जणी ध्रुव रुद्रला त्यांना म्हणलं तुम्ही नका येऊ, मागं लागले होते ते पण म्हणले आम्हाला पण यायचं, म्हणलं नका येऊ तुम्ही, कारण ऊनच एवढं भयंकर लागतंय ना.
आणि अजून काय उत्तर द्यायचं होतं का?
हे पहा इथून लगेच डोंगर सुरू होतोय, पण आता डोंगराच्या पायथ्याशीच आम्हाला घ्यायचंय गवत. गवत आणण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर हे कशासाठी, तर कालचे जे आंबे नेले होते, म्हणजे आंबा जो उतरवला होता तर ते आंबे पिकत घालायचे. तर ह्या असल्या गवतामध्ये ना खूप छान, या असल्या गवतामध्ये ना खूप छान आंबे पिकतात. तर हे बघा मस्तपैकी विळा आणलाय घरून आणि ताई कापती तडातड.
धूळ खूप आहे का याच्यावर?
हा मग आता
धूळ लई, स्टॉल बांधून करावं लागेल, सगळी धूळ तोंडात जाते.
बरंच लागन ताई ना. आता तरी थोडेच आंबे आहेत, तरी पण परत तिकडचा आंबा उतरवल्यावर जास्त लागणार आहे. आता पाऊस काळ सुरू झाला ना की इकडं सगळं हिरवं हिरवं गार होणार आहे एकदम. तर या डोंगराला ना बरेचसे झाडं होते, पण सरपणासाठी तोडून तोडून लोकांनी खूप कमी प्रमाण झालंय झाडांचं, नाहीतर मग भरपूर होते. बस काय तेवढं नको.
उन्हाळा असल्यामुळे ना याच्यावर धूळ उडून उडून खूप अशी धूळ आहे याच्यावरती, कापायला लागलं की सगळी उडतीये डोळ्यात. पण आता पातळ कपडा असल्यामुळे जमतंय.
धुळीचं काय आहे ना, आमच्या ताईला अलर्जी आहे, मला पण लई आहे. थोडी जरी धूळ गेली ना तरी पण 2-3 दिवस त्रास होतो. आणि हा बघा रस्ता डोंगराला कसा तयार झालाय, आपाप उडायला लागला, वारच इतकं आहे पाठीवर.
पकड पकड पकड, उडायला लागलं, पकड लवकर, पाय दे पाय दे पाय दे त्याच्यावर.
तर हे पहा घेतलंय गवत. तर कालच्या व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट आली होती की ताई आंबे कसे पिकू घालायचे ते सांगा, कारण की माझ्याकडे पण आंब्याचे झाडं आहेत, पण आंबे पिकू घातल्याच्या नंतर काय होतं की ते तोंडाला सडतात, म्हणजे आंबा खराब होतो आणि एक आंबा खराब झाला की मग बाकीचे पण खराब होतात, तर हा प्रॉब्लेम होतोय. तर पहा आता आम्ही कसे घालतो, आम्ही ह्याच पद्धतीने घालत असतो, तर आमचे छान पिकतात आंबे.
काहीच कुठं सडत नाही, काय नाही, काय व्यवस्थित पिकतो.
तर आता सध्या तर आमचे थोडेच आहेत आंबे, आम्ही तेवढेच घालणार आहेत, त्यासाठी एवढं गवत चालवलंय. पण ज्यावेळेस ते दुसरी तिथलचे 4-5 आंबे उतरू ना त्यावेळेस जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा कसे घालतो आणि कमी क्वांटिटीमध्ये सुद्धा कसे घालतो तर ते आता तुम्हाला पुढे दाखवतो. ताई काल म्हणत होते की ताई उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगा की तुम्ही हे आंबे कसे पिकायला घालणार. तर आता घरी गेल्यानंतर लगेच तुम्हाला दाखवतो की आम्ही कसे पिकायला घालतोय. तर आता बघा आमच्या घराचा जंगल विलाचा साईड व्ह्यू कसा दिसतोय, टाकी वगैरे पाण्याची. आता इथनं तर डायरेक्ट आम्हाला जाता येणार नाही, तिकडनंच जावं लागणार आहे. तर मस्त वाटतंय साईड व्ह्यू सुद्धा पहा.
तिकडे लांब पवन चक्के आहेत मस्त.
आणि हे ग्रीन कपडा बांधल्यामुळे आतलं काही इतकं दिसत नाहीये. इथनं पूर्ण म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी सगळं दिसतं घर एकदम.
तर इथं ना मी बाहेरच पिकायला घालते, कारण जास्त गरमीमध्ये किंवा जास्त दणकऱ्यात आपण आंबे पिकायला घातले ना की ते सडतातच सडतात, त्यामुळे थोडीशी हवासुद्धा लागली पाहिजे. तर इथं गवत मी आणले, थोडेसेच कैऱ्या आहेत त्यामुळे इथं छान असे सेट होतील. आणि गवत इथं ह्या भिंतीखाली छान असं पांगून घेते, कारण घरात ना सगळा कचरा होतो. पण मग आता जास्त ज्यावेळेस असतील त्यावेळेस ऑप्शनच राहणार नाही. आम्हाला चिंता पडली कुठं पिकायला घालायच्या, कारण तिकडच्या घरी होतो त्यावेळेस एक रूम आमचा मोकळाच राहायचा, तिथं आमच्या आरामशीर कैऱ्या पिकायच्या सगळ्या, म्हणजे खूप साऱ्या कैऱ्या निघतात ना मोठे आंबे उतरवल्याच्या नंतर. आता हे छोट्याशाच आहेत, इथं होऊन जाईल जागा सफिशियंट, पण ज्यावेळेस आता मोठ्या उतरू त्यावेळेस करायचं काय, अजून काही विचार केला नाही. तर छान अशा गवतावर सगळ्या मी पांगवल्यात आणि याच्यावरनं आता पुन्हा गवताचा एक लेअर देणार आहे आणि लेअर दिल्याच्या नंतर त्यावरनं एक कपडा टाकणार आहे. तर आता जास्त कैऱ्या जर असतील ना तर असा लेअर देऊन त्याच्यावरती पेपर आणि पुन्हा दुसऱ्या कैऱ्या, पुन्हा त्याच्यावरती गवताचा लेअर, पेपर आणि पुन्हा तिसरी स्टेप, असं करत करत पिकवत असतो आम्ही. पण आता हा एकच लेअर आहे तर आरामशीर पिकतील.
त्याच्यावर परत पातळ एक कपडा टाकायचा.
यावरती आता एक पोतं किंवा मग एक कपडा टाकून देणार आहोत. आता पाहूयात किती दिवसात पिकतायत ह्या. थोडीशी हवा लागली पाहिजे. घरात जर असेल ना तर पंखा थोडासा चालू ठेवला पाहिजे दिवसभरात. एकदम अशा गरम असलेल्या रूममध्ये नाही पिकवायचे, नाही तर आंबे सडतात. तर बऱ्याच अशा कमेंट्स येत होत्या की अक्काच्या मेडिसिनसाठी असा तुम्ही बॉक्स आणा. तर हा बॉक्स 1-1.5 वर्षापासून घरात आहे, पण आमच्या अक्कांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये टॅबलेट ठेवल्याच्या नंतर त्याचा पावर जातो, म्हणजे टॅबलेट याच्यामध्ये ठेवायला त्या नको म्हणतात. त्यांना असं वाटतं त्याचा पावर जातो आणि मग मला काही असं टॅबलेट म्हणजे फरक पडत नाही, ते असं म्हणतात. तर आता सध्या हा टॅबलेट बॉक्स ध्रुवच्या खेळण्यामध्ये आहे, तो खेळत असतो. काय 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 याच्यात भरतोय. एक पार्ट त्यांनी पूर्ण झाकणाचा उपसून पण घेतलाय, तोडून टाकलाय. तर टॅबलेटसाठी छान आहे हे बॉक्स मेडिसिनसाठी.
बऱ्याच दिवसापासून ह्या ज्या धान्य स्टोअर करायच्या कोठ्या आहेत तर याबद्दल कमेंट्स येतात की ताई तुम्ही ह्या कुठनं घेतल्या किंवा याची प्राइस काय आहे, की तुम्ही ह्या बनवून घेतल्या की काय, याचा ॲड्रेस द्या. सगळ्यात अगोदर तुम्हाला दाखवतो की ह्या धान्याच्या कोठ्या कशा आहेत, याच्यात आम्ही धान्य कसे स्टोअर करतो. त्यानंतर सगळं सांगतो की हे कुठनं घेतल्या, कितीला घेतल्या. तर सगळ्यात तर इथं पाहू शकता, पहा हे अशा पद्धतीने ह्याला झाकणं दिलेली आहेत वरती, दोन साईडला दोन असे कोंडे दिलेले आहेत हे असे, इझी आपण याच्या हुकमध्ये अडकू शकतो इथे.
आणि इकडं आतमध्ये पहा, याच्यामध्ये आम्ही गहू स्टोअर करतो. तर गहू संपत आलेला आहे, आता थोडाच राहिला आहे, आणावं लागणार मार्केटमध्ये. तर दळण सुद्धा करून ठेवलेलं आहे एक्स्ट्रा अगोदरच ह्या गोणीमध्ये, म्हणजे ज्यावेळेस थोडासा टाइम मिळेल त्यावेळेस दळण करून ठेवत असतो आम्ही किंवा अक्का. आणि दळणाचं ते जे पण साहित्य आहे, हे जे आधुली झालं, चाळण झालं, यामध्येच ठेवतो, जेणेकरून ती पटकन हातात येते. तर एकामध्ये आम्ही गहू आणि एकामध्ये ज्वारी असं साठवत असतो. तर आणखी एक घ्यायची आहे बाजरीला. बाजरी शक्यतो कंटिन्यू कुणी खात नाही, फक्त थंडीमध्येच खाल्ली जाते, त्याच्यामुळे मग आम्ही नाही घेतली. आणि इकडे एक आहे, तर हा बॉक्सच आहे बनवलेला, ज्यावेळेस बरोबर होतो त्यावेळेसचा आहे. तर याच्यामध्ये असं स्टोअरचं सामान वगैरे, ब्लँकेट वगैरे एक्स्ट्रा आहे, तर कुणी जर पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठी. आणि इकडे ह्या दोनच कोठ्या आहेत, तर याला आम्हाला ऍक्च्युली ठेवायला स्टँड पण बनवून घ्यायचं. आम्ही विटांवर कडप्पा मांडून सध्याचं जुगाड केलंय हे. याच्यामधलं धान्य कसं काढायचं, प्रत्येक वेळी तर झाकण वगैरे काढणं पॉसिबल होत नाही. तर इथं पहा, खाली याला अशा प्रकारची खिडकी दिलेली आहे, हे पहा. आणि ही फक्त वरती करायची, आता संपलेलं आहे म्हणून तुम्हाला दाखवतो. तर हे अशा पद्धतीचं इथे दिलेलं आहे त्यांनी. हे पहा, हे असं वरती केलं, इथे खाली घमेलं ठेवलं की जितकं पाहिजे तितकं आपोआप वरच्या प्रेशरनी सगळं धान्य खाली येतं. मग आपण इथनं मोजून डायरेक्ट एखाद्या पातेल्यामध्ये म्हणा किंवा घमेल्यामध्ये म्हणा, जी आधुली असते ती ठेवायची आणि आपोआप ते सगळं वरच्या लोडनी खाली गळतं ते सगळं. हे पहा, हा असा कोंडा असतो याला. आता आमचं संपत आलंय धान्य, त्याच्यामुळे हे पहा खाली गेलेलं आहे, त्यामुळे हाताला येतंय. तर आम्हाला मग वरनच काढावं लागतं, नाही तर असं हाताने काढावं लागतं. तर आम्ही 3000 मध्ये दोन घेतलेलं आहे तर बार्गेनिंग करून. तर याची कॅपॅसिटी ना, याच्यामध्ये 2 पोते गहू आरामशीर बसतात. ज्यावेळेस आम्ही टाकलो होतं त्यावेळेस टाकताना 2 पोते कंप्लीट बसले होते, थोडीशी जागा वरती होती इथं, बाकी गच्च भरलं होतं 2 पोत्यामध्ये.
हो
आणि हे घेतले कुठून, तर मार्केटमध्ये किंवा बनवून वगैरे घेतलेले नाही, जसं की एका व्हिडिओमध्ये अगोदर पण सांगितलं होतं. हे चालले होते नगरला चालले होते घरनं आणि त्यांना हा टेम्पो दिसला. तर मग त्यांनी त्याला थांबवलं, विचारलं की आम्हाला घ्यायचे होते धान्याच्या कोट्या, तर कितीला प्राइस वगैरे विचारली. तर त्यांनी काहीतरी मला वाटतं 4,500 रुपयाच्या दोन सांगितल्या.
हो.
तर यांनी तिथंच त्याचा भाव केला 3,000 रुपयाला. आणि 3,000 रुपयाला भाव केल्याच्या नंतर त्याला घरचा ऍड्रेस देऊन घरी पाठवला आमच्या. बलकी ते 3.5-4 किलोमीटर वरती त्यांना भेटले होते. म्हणजे हे ज्यावेळेस नगरला चालले होते केडगावला, त्यावेळेस रस्त्यातच त्यांना तो टेम्पो दिसला. मग त्यांनी तो टेम्पो थांबवून, म्हणजे त्यांच्या गाडीच्या पुढेच तो टेम्पो चालला होता. तर मग त्यांनी पाहिलं, अरे हे धान्याच्याच कोठ्या आहेत, आपल्याला तर घ्यायच्यात आणि काहीतरी वेगळं छान वाटतंय नवीन. तर मग त्या गाडीला ओव्हरटेक करून जाऊन त्याची गाडी थांबवली, त्या माणसाला ऍडव्हान्स देऊन घरचा आमचा ऍड्रेस दिला, वरनं त्याला 200 रुपये पेट्रोलचे पण दिले आणि म्हणले घरी जाऊन ह्या अशा 2 कोठ्या तुम्ही देऊन या.
आणि मग आम्ही घेतल्याच्या नंतर आमच्या इथं ना शेजारी पाजाऱ्यांनी म्हणजे भरपूर जणांनी घेतल्या. म्हणजे
तर काम आवरलंय आणि घेतल्या चिंचा फोडायला. तर चिंचेचा आला होता वानुळा आम्हाला यांच्या आत्याच्या मुलीकडनं, हे गेले होते तेव्हा. तर मग आता म्हटलं काम आवरलंय तर चला चिंचा सगळ्या फोडून एका डब्यामध्ये थोड्याशा ठेवल्या. सांबराला वगैरे तर इतक्या काय आम्ही यूज करत नाही, पण कधी काही भांडी वगैरे घासायला काढली आणि चिंच घरात एक असली म्हणजे काम येते कधी कधी कुकरमध्ये किंवा काही अल्युमिनियमच्या भांड्यामध्ये वगैरे टाकायला चांगले निघतात. इडलीच्या भांड्यामध्ये खाली टाकायला लिंबू असतं नसतं. आणि आल्यातच म्हटलं तर चला मग सोलून ठेवावात, तशा तर काही खाल्ल्या जाणार नाही. तर मग आता काम आवरल्याच्या नंतर घेतलं ह्या कुटाणा करायला सगळा आम्ही.
काय झालं, काय झालं,
<laughs> अरे तू काय कॉपी करतोय?
काय झालं? काय म्हणतोय ते?
अगं ते म्हणतोय चिंच गोळी बनव.
काय नाही, काय नाही, काय
अरे वा, चिंचगोळी म्हणली की लहानपणाची आठवण आली पहा. लहानपणी शाळेबाहेर भेटणारी चिंचगोळी अजून पण आठवती. बाळा नको फोडू, सगळीकडे कचरा होतो.
बनवू ना आपण उद्या बनवू ना रुद्र.
नको, आजच बनव.
उद्या बनवू ना मग.
आजच बनवायची, उद्या बनवली असती. आता आज बघ फोडायलाच किती वेळ जाईल.
फोडतो पण तुम्ही आज करा.
रुद्र साहेब म्हणतात मी फोडायला मदत करतो, पण आज चिंचगोळी बनवा. तर बनवूयात मग स्वाती, बनवायची.
हा बनवू मग काय. चल मग फोडू लाग पटापटा, चल.
चला सगळेजण फोडू लागा तर सगळ्यांना चिंचगोळी मिळणार आहे खायला. ध्रुवा चिंच फोडू लागतो ना, मग चिंचगोळी खायची ना? हा बर चला मग पटपट फोडू लागा. आर्यन दादाला पण बोलवतो.
तर इथं मग रुद्राच्या हट्टावरून आज चिंचगोळी बनवायला घेतलेली आहे. चिंचसुद्धा तो फोडू लागला. तर एक बाऊल भरून इथं चिंच घेतलेल्या आहेत फोडलेल्या चिचुके आणि त्याची जी कडाची साल असती, थोडक्यात ती कडेला जी टरकल असतात ना उभी साल, ती काढून घेतलेली आहे. आणि ही चिंच आता मिक्सरमध्ये होता होईल तेवढी बारीक करून घेत आहे मी. तर हे पहा, चमच्याने थोडीशी कसं चिकट असतं त्याच्यामुळे त्याचा जागेवरती असा गोळा होतो. तर चमच्याने काढून काढून जितकी होता होईल तेवढी बारीक करायची. तर चिंचगोळी बनवण्याच्या ना खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आता गेल्या 2-3 वर्षापासून ना ही चिंच आम्ही अशीच बनवतो, कारण आमच्या तिकडच्या घरापाठीमागे पण 1-2 चिंचेची झाडं होते. तर मग मुलं कधी मध्ये याच्या त्याच्या नादाने रुद्रनी खाल्लेली आहे तर त्याला फार आवडते. बाकी इतकं कोणी चिंचगोळी खाण्याचं शौकीन नाही आहे, पण त्यालाच आवडते. तर 2 बॅचमध्ये ना असं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे मी चिंच. तर इतकी काही छान बारीक झाली नाही, कारण खूप अशी ओली चिंच होती, अजून एवढी छान सुकलेली पण नव्हती. तर एका बाउलचं पहा इथं खूप थोडा असं झालेला आहे चिंचेचा गोळा तयार. त्यानंतर इथं तितकाच गूळ घेतलेला आहे. तर चिंच जर जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल, कमी जास्त गुळाचं प्रमाण केलं तरी चालतं. आता ही चिंच मीडियम आहे त्याच्यामुळे मी तितकंच घेतलंय. एका कढईमध्ये तो गूळ आहे ना किसून घ्यायचा किंवा मग चाकूने छोटा छोटा कट करून घ्यायचा. गूळ जळाला नाही पाहिजे. तर यामध्ये नंतर 2 चमचे साजूक तूप किंवा मग तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. शक्यतो साजूक तूपच टाका. तर वितळलेलं साजूक तूप होतं, मी तेच टाकते, कारण तूप आत्ताच बनवलं होतं एक अर्ध्या तासापूर्वी, तर आणखी काही ते एवढं गरमी असल्यामुळं जाम झालेलं नाही आहे, तर लिक्विड फॉर्ममध्येच आहे. छान असं हे गूळ चांगला पाक करून घ्यायचा, यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही. छान असं मोकळं झालं, याच्यामध्ये गाठी नाही राहायला पाहिजे. त्यामध्ये लगेच मी अर्धा किंवा 1 टेबलस्पून मिरची पावडर टाकायची, आपल्याला जितकं तिखट पाहिजे तितकं, पण थोडीशीच टाकायची. त्यानंतर 2 चमचे इथं जिऱ्याची पूड टाकलेली आहे मी. आता गॅस बंद केलेला आहे मी या स्टेजला, नाही तर गूळ जळण्याची शक्यता असते. त्यानंतर 2 चमचे इथं सेंधा नमक ते टाकलेलं आहे. सेंधा नमक नसेल तर साधं मीठ टाकलं तरी चालेल. आणि हे जेव्हा गूळ वितळला त्याच वेळेस मी गॅस लगेच बंद केला आहे, कारण गूळ ना पटकन असा जळतो, तर त्यामुळे गॅस बंद करूनच हे सगळे मी मसाले कालवले. तर आणि छान असा मसाला कालवल्याच्या नंतर इथे ही सगळी चिंच मी त्यामध्ये टाकते. आता सुद्धा गॅस बंदच आहे, गॅस अजिबात पेटवलेला नाही, कारण गूळ पटपट जळण्याची शक्यता असते. आणि चिंचगोळी जर आपली जळकट होते जास्त जर गूळ जळाला तर, त्यामुळं वितळला की लगेच पटकन गॅस बंद करायचा आणि मसाले आणि चिंच ही नंतर ॲड करून छान असं याला मिक्स करून घ्यायचं. स्मॅशर वापरलं तरीही चालेल मिक्स करायला, कारण खूप जाम असा याचा गोळा होतो. तर चमच्याने किंवा उलातण्याने मी सगळं असं एकजीव करून घेणार आहे हे आता. तर इथं स्मॅशर वापरलं ना तर आणखी पटकन हे होईल. तर छान असं एकजीव झालं, याला मस्त असं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याच्या गोळ्या करायच्या. अगदी 5 मिनिटात होणारं हे आहे. एका डब्यामध्ये भरून जर आपण स्टोअर केलं तर याला आपण खूप दिवस खाऊ शकतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागते ही चिंचगोळी. सगळ्यांनी शाळेच्या बाहेर लहानपणी खाल्लेलीच असेल, प्रत्येकाच्या आठवणी आहेत ह्या चिंचगोळीच्या. खूप मिळायच्या पहिले, 1 रुपयाला 50 पैशाला सुद्धा मिळायच्या. म्हणजे मी तर माझ्या लहानपणी खूप खाल्लेल्या आहेत आणि रुद्राला सुद्धा कोणीतरी दिली तेव्हापासून त्याला ही चिंचगोळी माहिती आहे. नाही तर आत्ताच्या मुलांना ही चिंचगोळ्या वगैरे असं काही माहिती नाही. आपला खाऊ हाच होता लहानपणी. तर छान असं आता हे सगळं मिक्स झालंय आणि थंड व्हायला मी ठेवून देणार आहे अर्धा ते पाऊण तास. थंड झाल्याच्या नंतर याच्या छान अशा आपण गोळ्या बनवूयात आणि मग नंतर त्या गोळ्या आपल्याला साखरेमध्ये डीप करून डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायच्यात. तर इथं पहा हे मिश्रण छानपैकी आपलं थंड झालंय आणि पहा किती जाम होतं मस्तपैकी. हाताला तेल तूप असं काही लावायची अजिबात गरज नाही, बिलकुल चिकटत नाही हे हाताला. आपल्याला जितक्या साईजच्या पाहिजे तितक्या साईजच्या ह्या गोळ्या अशा बनवून घ्यायच्या. इथं घरात साखर होती, साखर थोडीशी आमची मोठ्या साईजची आहे जाडसर, त्यामुळे मी मिक्सरमधनं काढलेली आहे, थोडीशी अशी कुटून घेतली, जास्त बारीकही नाही. डायरेक्ट पिठी साखरेमध्ये डीप केल्या तरी चालतील, पण थोडीशी साखर अशी ही त्याच्यामध्ये असली ना तर खायला पण छान लागतात आणि एक फील मार्केटमधल्यासारखी येते. ज्या मार्केटमध्ये चिंचगोळ्या मिळतात त्यांना अख्खीच साखर असते, पण साखर मोठ्या साईजच्या असल्यामुळे थोडीशी मी इथं मिक्सरमध्ये 1-2 गरके मारून घेतलेले आहेत पल्स मोडवरती. तर अशाच पद्धतीने आता सगळ्या चिंचगोळ्या बनवून ठेवते मी. डब्यामध्ये भरून ठेवल्या की कधी जेव्हा वाटेल तेव्हा घेऊन एक तोंडात टाकली की मस्त असं छान स्वाद येतो आणि मूडही फ्रेश होतो. तर मागच्या वर्षी पण आम्ही खूप साऱ्या बनवल्या होत्या, पण एक महिन्यामध्ये त्या संपल्या. कुणी आलं पाहुण्यांना दिले की पाहुण्यांना पण आवडल्या की मग सगळ्यांना असा ना वानोळा देत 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 पटकन संपल्या त्या. कारण बनवायला खूप सोपं आहे हे, पटकन पण होतं, पण ते गोळे बनवायचं म्हटलं छोटे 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 की त्यालाच टाईम लागतो. तर पहा इथं एवढ्या बनवल्यात आम्ही एक प्लेट भरून. पाहूयात अजून चिंचा तर भरपूर आहेत, एवढ्या संपल्या की मग बनवूयात. डब्यामध्ये याला स्टोअर करून ठेवत आहे मी. तर कालचं मेनिक्युअर पेडिक्युअरच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंनी मला विचारलं की ताई तुझ्या हाताला काय लागलेलं आहे, हाताला जखम झाली आहे. तर हाताला थोडंसं क्लिनिंग करताना लागलं होतं, छोट्या मोठ्या जखमा तर चालूच असतात काही ना काही करताना, त्यामुळे इतकं काही त्याकडं लक्ष देऊन बसून जमत नाही, कारण कामं असतात भरपूर. तर त्या छान अशा चिंचगोळ्या बनवून झाल्या, डब्यामध्ये मी स्टोअरसुद्धा केल्यात. आणि आणखी एक मेन, आपलं जर बॅटर व्यवस्थित नाही झालं तर चिंचगोळ्या बनवल्यानंतर पघळतात बरं का, त्यामुळे बॅटर बनवताना काळजी घ्यायची. गूळ कुठलाही घेऊ शकता, काळा घेऊ शकता किंवा लाल गूळ घेऊ शकता, आपल्याला जो पाहिजे तो, फक्त पघळणार नाही बॅटर याची काळजी घ्यायची. कारण आता तर ह्या गोळ्या बनलेल्या आहेत, जर व्यवस्थित ते झालेलं नसलं त्याची कन्सिस्टन्सी तर नंतर हे पिघळू शकतं, म्हणजे ह्या गोळ्या ज्या बनवलेल्या आहेत त्याचा आकार असा थोडासा वाकडा तिकडा होऊ शकतो.
तर मैत्रिणींनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे रोजचे डेली छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद.